amravati त फायरमॅन राजेश मोहन यांना न्याय देण्याच्या मागणीने गेल्या तीन दिवसात मोठं स्वरूप घेतलं आहे. जातीवादाच्या आरोपामुळे उद्रेक झालेल्या या प्रकरणात अखेर आज मोठी कारवाई करण्यात आली आहे. बडनेरा पोलीस ठाण्यात अग्निशमन विभागातील तीनही वरिष्ठ अधिकाऱ्यांवर एस सी एस टी अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हे दाखल झाले असून या घटनेने प्रशासनात खळबळ उडाली आहे. डीसीपी गणेश शिंदे यांनी स्वतः माहिती देत ही कारवाई अधिकृतरित्या जाहीर केली. नातेवाईकांनी तीन दिवसांपासून मृतदेह स्वीकारण्यास नकार देत शवविच्छेदन कार्यालयाबाहेर आंदोलन सुरू ठेवलं होतं. आरोपी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करणे आणि त्यांना निलंबित करण्याची मागणी करण्यात येत होती. अखेर न्यायाच्या दिशेने आज महत्त्वाचं पाऊल उचललं गेलं आहे.
amravati शहरातील अग्निशमन विभागात धक्कादायक घडामोडी घडत असताना फायरमॅन राजेश मोहन यांच्या मृत्यूने निर्माण झालेल्या संतापाला आता कायदेशीर वळण मिळाले आहे. गेल्या तीन दिवसांपासून राजेश मोहन यांचे नातेवाईक आणि समाजातील अनेक कार्यकर्ते शवविच्छेदन कार्यालयाबाहेर ठिय्या ठेवून आंदोलन करत होते. मृतकावर जातीवादाचा मानसिक छळ झाल्याचा गंभीर आरोप नातेवाईकांनी केला होता. याच कारणांमुळे त्यांनी मृतदेह स्वीकारण्यास नकार दिला होता. नातेवाईकांची ठाम मागणी होती, आरोपी अधिकाऱ्यांवर एस सी एस टी अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये म्हणजेच ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात यावा, संबंधित अधिकाऱ्यांना तात्कालिक निलंबित करण्यात यावे. या तणावाच्या पार्श्वभूमीवर अखेर पोलिसांनी मोठी कार्यवाही केली. डीसीपी गणेश शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार अग्निशमन विभागातील सहाय्यक अभियंता लक्ष्मण पावडे, अग्निशमन केंद्र प्रमुख संतोष केंद्रे आणि रामकृष्ण शिंदे यांच्या विरुद्ध बडनेरा पोलीस ठाण्यात S C S T act दोन हजार पंधरा अंतर्गत कलम तीन दोन पाच आणि तीन दोन सात नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनंतर मृतकाच्या कुटुंबियांनी न्याय मिळाल्याच्या दिशेने पाऊल उचलले गेले असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. शहरातही या कारवाईमुळे मोठी चर्चा रंगली आहे.
सदरचे जे मयत व्यक्ती आहेत ते एस सी कम्युनिटीला बिलॉंग करतात आणि त्यांच्या नातेवाईकांचे असं म्हणणं होतं की त्यांना जे समोरचे व्यक्ती आहेत ते non S C S T कम्युनिटीचे आहेत आणि त्यांनी त्यांच्या या गुन्ह्यामध्ये ॲट्रॉसिटीची कलमवाढ करावी. याबाबत आम्ही त्यांना सांगितलं की जे काही तुमचे डॉक्युमेंट्स आहेत ते आणि त्याचबरोबर तुमच्याकडे माहिती असलेले पुराव्याच्या गोष्टी या आम्हाला जबाबांनी दिल्यास आम्ही योग्य ती कारवाई करू. याबाबत ॲट्रॉसिटीचे कलम पोलीस स्टेशन बडनेरा यांच्या मार्फतीने योग्य ती कारवाई करून वाढ करण्यात येत आहे.